आज आपण तुळजाभवानी मातेची कथा ऐकणार आहोत. तुळजापूर हे महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यातील एक शहर आहे. श्री तुळजाभवानी छत्रपती शिवरायांची कुलदेवी आहे. तसेच तुळजाभवानी हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. या मूर्तीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तुळजाभवानी माता ही स्वयंभू आहे. या मंदिराच्या वास्तूवर हेमाडपंथी शैलीचा जोरदार प्रभाव आहे. तुम्ही प्रवेश करताच दोन भव्य प्रवेशद्वार तुम्हाला अभिवादन करतात. त्या पाठोपाठ कलोल मंदिर प्रथम आढळते, जिथे एकशे आठ तीर्थक्षेत्रांचे पवित्र पाणी मिसळले जाते. त्यात उतरल्यावर थोड्याच अंतरावर गोमुख मंदिर आहे. तिथून पाण्याची झपाट्याने वाहते. कथा. पौराणिक कथेनुसार कृतयुगातील कर्दम या ब्राह्मण भिक्षूला अनुभूती नावाची अतिशय प्रेमळ आणि दयाळू पत्नी होती. कर्दमच्या मृत्यूनंतर अनुभूतीने सती जाण्याचे व्रत केले, परंतु तिच्या गर्भधारणेमुळे तिला तिची योजना सोडून मंदाकिनी नदीच्या काठावर तपश्चर्या करावी लागली. जेव्हा कुकर नावाच्या दैत्याने अनुभूतीला ध्यानात पाहिले तेव्हा तो तिच्या सौंदर्याने मोहित झाला आणि दैत्याला अभिलाषा उत्पन्न झाली. तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिच्या पातिव्रत्याचा भंग करण्याचा त्याने प्रयत्न केला. यावेळी अनुभूतीने आईची विनवणी केली आणि आई प्रकट झाली. आईबरोबरच्या युद्धादरम्यान कुकर महिषासूर महिषाच्या रूपात एक राक्षस बनला. आईनेच महिषासुराचा वध केला आणि हा उत्सव विजयादशमी म्हणून ओळखला जातो. परिणामी देवी पार्वती ही धावून आली. तिने दैत्याचा नाश केला. त्वरित धावून येणारी म्हणून ती त्वरिता किंवा मराठीत तुळजा आईला तवृता असेही म्हणतात, ज्याला मराठीत तुळजा असेही म्हणतात. मंदिराची लोकप्रियता संपूर्ण मराठा क्षेत्रात पसरली आणि ही डेली भोसले प्रशासकांची कुलदेवी म्हणून ओळखली जाऊ लागली. आपल्या प्रत्येक लढाईपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आईचा आशीर्वाद घेण्यासाठी येथे जात असत. कोणत्याही प्रकारच्या वाहतुकीने तुळजापूरला जाता येते. रस्त्याने दक्षिणेकडील प्रवासी नळदुर्गला सहज पोहोचू शकतात. उत्तरेकडील व पश्चिमेकडील भाविक सोलापूर मार्गे तुळजापूरला जाऊ शकतात. पूर्वेकडील राज्यातील प्रवासी नागपूर किंवा लातूरमार्गे शहरात पोहोचू शकतात. सोलापूर स्टेशन ते तुळजाभवानी मंदिर हा पंचेचाळीस मिनिटांचा प्रवास आणि एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये खर्चाचा सर्वात जलद आणि सर्वात स्वस्त मार्ग म्हणजे कॅब. सोलापूर स्टेशनपासून तुळजाभवानी मंदिर किती अंतरावर आहे? तुळजाभवानी मंदिर सोलापूर स्टेशनपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, आपणांस हा व्हिडिओ तुळजापूर टेम्पल आणि मातेची कथा बद्दल सर्व काही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.